कोकण हा उत्सवप्रिय प्रदेश म्हणून ओळखला जातो. जगाच्या पाठीवर जितके उत्सव साजरे केले जातात त्यापेक्षा अधिक उत्सव कोकणामध्ये साजरे होतात. यामागे इथली परंपरा, संस्कृती टिकवणं हा उद्देश आहे. गुहागर तालुक्यातील तवसाळ तांबळवाडी येथं नागपंचमी सणानिमित्त आज महिलांनी वारुळाची पूजा केली. अनेक वर्षांपासून नागपंचमी साजरी करण्याची परंपरा आजही या गावात सुरू आहे. आपली परंपरा जपत महिलांनी रानात जाऊन झाडाखाली नागोबाची आरती व रक्षणासाठी प्रार्थना केली. हिंदू धर्मात नागाला खूप महत्त्व आहे. त्याला अनेक ठिकाणी देवता म्हणून सन्मान दिला जातो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून दूध, लाह्या, फुलं अर्पण करून शेताच्या बांधावर उगवतील ते तेडसा, सोनवली, तिलची फुलं अर्पण केली जातात. शेतात पिकणाऱ्या अन्नधान्याचा नैवेद्य दाखवला जातो. पानांमध्ये पातोळे बनवून त्याचा प्रसाद नैवेद्य देऊन गोडवा जपला जातो. कोकणातील दऱ्याखोऱ्यांमध्ये अनेक ठिकाणे अशी आहेत जिथं ग्रामीण खेडूतांना नागाचं साक्षात दर्शन होतं. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण शेतीला मारक ठरणाऱ्या उंदीर आणि तत्सम प्राण्यांना तो भक्ष्य करतो. त्यामुळे शेतीचं रक्षण होतं असा समज पारंपरिकरित्या ग्रामीण भागात आहे. मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात नागपंचमी साजरी होते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.